नमस्कार माझ्या भावांनो बहिणींनो, आज माझ्या आईचा महिना जेवाय घातलेला आहे. जेवण्यासाठी बघा माझ्या आईला, माझ्या सवर्णाच्या आईला बोलवतात. मग प्रत्येक महिन्याला जेवण म्हणजे करायला महिना जेवाय घालतात. तर आईला जेवायला साधं सिंपल जेवण आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, माझ्या खूप लोकांना माहीत नाही माझी आई म्हणजे देवाघरी गेली. तर आज आईचा माझा महिना जेवाय घालतो माझा भाऊ. प्रत्येक महिन्याला कोणाला तरी जेवाय बोलवतो, म्हणजे पाहुण्या रावळ्यांना बोलवतो जेवायला. साधं सिंपल जेवाय घालतात. आज माझ्या आईला म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये गेली होती माझी आई 23 तारखेला. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै. आता सातवा संपून आठवा लागेल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, आठवा लागेल आता ह्या महिन्यापासून, म्हणजे आजपासून आठवा लागेल. तर माझी आई आहे बघा, खूप लोकांना माहीत नाही माझ्या आई देवाघरी गेली. मी जेव्हा आतमध्ये असताना तेव्हाच गेली. आई आजारी नव्हती, काय नव्हती एवढी. एक 8-10 दिवस आजारी होते फक्त, असं तिला येत होतं. पण बघायला गेलं ना, तुम्हाला एक सांगायचं आहे मला, एक आपलं माणूस जेव्हा आपल्यापासून जातं तर आपल्यामध्ये आपल्या स्वप्नामध्ये येतं, सांगतं, बोलतं, तर आपल्याला कळत नाही. तर सगळ्यांना एक सांगणं आहे, जेव्हा आपलं कोण आपलं जवळचं व्यक्ती आपल्या स्वप्नात येतं, बोलतं की मी लांब चाललो आहे, लांब चाललो आहे. जेव्हा मी तिकडं होती आतमध्ये बिग बॉसमध्ये, तेव्हा माझ्या स्वप्नामध्ये आलती. म्हणजे आई नव्हती आजारी, आई आजारी असं नव्हती, आप्पा आजारी आहे म्हणून असं माझ्या स्वप्नात आलं होतं. 2 दिवस 3-4 दिवस आधीच आलं होतं की आप्पा लांब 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 चालल्यात. तर मला एवढं एवढं कळलंच नाही, एवढं कळलंच नाही. मला असं वाटलं की काय आजारी असणार हलका फुलका, पण आईवर अशी अशी वेळ येईल मला नव्हतं माहिती. मग स्वप्नात आलं, मी तेव्हा म्हणजे फोन बिन केला, बोललं आप्पाचं असंच आहे, पण ह्या लोकांनी मला काही सांगितलंच नव्हतं. मग नंतर 2-3 दिवसानंतर मग स्वप्नातनं आल्यानंतर मग ह्या लोकांना सांगितलं की आप्पा स्वप्नात आल्यात म्हणलं, माझ्या आप्पाला बरं नाही करा म्हणलं, मी असं बोललं माझ्या भावाला. तर मला नाही म्हणला, आपा आपा ठीक आहे, आईला आजारी आहे म्हणून सांगितलं मला. पण आपा असं स्वप्नात आलं होतं की आपण एकदम पांघरून बिंघरून घालून पॅक पिक करून आपा लांब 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 चाललं होतं असं. तर मला एवढं कळलंच नाही की आईवर ही वेळ येते म्हणून, की आईला असं तसं आहे. आणि ह्या लोकांना नव्हतं सांगितलं मला की आई आजारी आहे, तर मी त्यांना बोलली असती की मला कसं ना कसं बाहेर करायचा प्रयत्न करा, 2 दिवसाचं 3 दिवसाचं ते तो म्हणतात ना काय पॅरोल पॅरोल त्याच्यावर करा, म्हणजे मला बघाय बिगाय भेटेल म्हणून. असं मला एवढं हेच नाही झालं. आणि बाहेर बी करणारं कोण नव्हतं ना माझं. यशने एक व्हिडिओ बी टाकला असता ना यूट्यूबला तरी खूप लोकांनी मदत केली असती मला बाहेर करायचं पॅरोलवर, बरोबर आहे का नाही? मग आई आई गेली म्हणून, आईचा गेली म्हणून मला फोन नव्हता आला. मग मी हे केलं, फोन फोन लावल्यानंतर मी बोलले असं तसं बात. तर मग माझा भाऊ मला बोलला, आई आजारी आहे म्हणला. तर मला असं वाटलं आईला आलं असं कणकणी बिनकणी, म्हातारा माणसं अशी कणकणी. मग नंतर नंतर बोलता बोलता तो बोलला की आईला 15-20 दिवस झालं आई ॲडमिट आहे म्हणला, आयसीयूमध्ये होती म्हणला. तर मला असं वाटलं की आयसीयू असं झालं असं. मग तिथं खोटं नाही बोलत सांगत मी, आतमध्ये माझ्या आईजवळ खोटं नाही बोलत मी. तिथं आतमध्ये आहे ना, माझ्या आईला तर मी लय जीव लावते. मग मी आतमध्ये काय केलं, देवाला खूप न बोलली की आईला बरं वाटून दे, आई ठीक होऊन दे, आई चांगली होऊन दे, असं बोलायची. मी खोटं नाही बोलत सांगत. मी नमाजसुद्धा पडली. मी अल्लाह को भी बहुत मानती. मी नमाज भी पडली की माझ्या आईला सुखाने राहून दे, चांगलं होऊन दे, असं तसं. मला फोनमध्ये बोलावं की हो आई चांगली आहे म्हणून. मी नमाज पडली, हे केलं, ते केलं. तिथले म्हणजे तिथले लोक नमाज पडतात ना आतमध्ये, ते त्यांच्या संगती राहावं. मी खूप चांगल्या लोकांसंग माझी संगत होती. आणि मग ते लोक नमाज बिमाज मला शिकवलं. खाली बोलले, तुला येत नाही ना बोलायला तर बिस्मिल्ला बिस्मिल्ला बोल बोलले असं. तर ती लोकांच्या समोर मी असं सगळं हे करून आपलं हे केलं. नमाज पण पडली माझ्या आईसाठी. मी खोटं नाही बोललं की माझ्या आईला बरं वाटून दे म्हणून. मग नंतर 2-3 दिवसानंतर मी अजून फोन केला, तेव्हा सांगितलं की बरं आहे आईला, आई चांगली आहे म्हणून सांगितलं. तेव्हा मी अल्लाला कोटी कोटी धन्यवाद बोलले की अल्लाह मेरे मतलब बोलली मी. मग नंतर बोलल्यानंतर मग मी नमाज बिमाज पडली. एक हप्ता नमाज पडली, म्हणजे जुम्मा जुम्माचं नमाज असतो ना ती पडली, मोठा नमाज असतो ती पडली. मग मी बोललेली की माझ्या आईला बरं वाटलं, प्रत्येक प्रत्येक जुम्माला मी नमाज पडेन. मग एक जुम्माला नमाज पडली, दुसऱ्या जुम्माला मला आडवं आलं म्हणून मी नाही पडली. माझी एक मैत्रीण होती नफिसा नावाची, तिने मला पहिला नमाज मला तिने शिकवला. ती पण आतमध्ये होती, पण ती पण सुटली. पण नक्की तुम्हाला मी नंतर ती एका दिवशी मी दाखवीन एकदम. नफीस नाव आहे तिचं. तिने मला नमाज शिकवलं एकदम. मग तिने शिकवल्यानंतर मला ती म्हणजे तुला कुछ नहीं आता ना बहन, बोली, खाली तू बिस्मिल्ला बिस्मिल्ला करेंगे ना फिर भी अल्लाह तेरी बात मानेंगे, ऐसा बोलली. मला ठीक आहे चलेगा. मग मी केलं बिलं ऐसा, ते दुवा बिवा केली. नंतर नंतर कळलं मला की आई ठीक आहे, चांगलं आहे. मग आईला घरी पण आणलं होतं, खोटं नाही बोलत, आई घरी पण आली होती. घरी आल्यानंतर आई वाटतं चालता चालता पडायला लागली. नंतर बहकी बहकी बात बोलायला लागली. मी चालली माझ्या गावाला, मला न्यायला आल्यात, मी चालली माझ्या गावाला, बाई नाही आली. म्हणजे मला बाई म्हणतात, मी सगळ्यात लहान आहे ना, तर मला बाई म्हणतात. तर म्हणतात ती बाई नाही आली का, बाई नाही आली का? यसला म्हणते काय रे तुझ्या आई एवढी कामात आहे काय रे, अजून आली नाही काय नाही मला बघायला, असं तशी बोलली माझ्या आईला. आई बोलत होती. तर मला तिला लय गोळ्या म्हणजे दिल्या त्या डॉक्टरने खायला, गोळ्या एवढ्या मोठ्या तिच्या गोळ्या होत्या असं सांगत होती. तर गोळ्या होत्या म्हणजे तर सगळ्यांना घरच्यांना काय वाटलं की गोळ्याचा असर झाला असं, गोळ्याचा असर झाला असेल म्हणून आईला आई अशी बोलती म्हणून. मग आई ती पराय बिराय लागल्यानंतर आईला मग अजून नेलं ते बारामतीला नेलं. मग दवाखान्यात, चांगल्या दवाखान्यात अजून नेलं. बारामती दवाखान्यामध्ये नेलं. दवाखाना कोणचा आहे मला माहीत नाही, पण दवाखाना नेलं बारामतीमध्ये. मग येऊन जाऊन माझा भाऊ डबा डबा बिबा करायचा, डबा द्यायची सवर्ण बिबा, माझा भाऊ जायचा. मग चांगलं 2-3 दिवस होते वाटतं. माझ्या बहिणी पण तिला भेटायला आलेल्या. सवर्णा ये इकडे, सवर्णा बोल, मी सवर्णा बोलवते.
सवर्णा बोलवायला गेली ती सवर्णा सांगत ना काय काय झालं शेवटच्या सणला, सवर्णा सांगत. ठीक आहे सवर्णा येईल बस ना, सांग ना आईचं काय काय शेवटच्या सणला झालं ते. बस असं पत्र घेऊन बस. बघा सवर्णा आली. आईला बारामतीत न्यायला कोणत्या दवाखान्यात नेलं ते हिला सवर्णा पण माहीत नाही. बोल सांग सगळ्यांना.
बारामती नेलं तर कुठल्या दवाखान्यात नेलं तर मलाच माहीत नाही एवढं. नेलं तर ताईनी मध्ये ताई साहेबांनी इथं होत्या. मग चांगल्या झाल्या, खाल्लं पिल्लं चांगल्या झाल्या. बोलल्या दादा ओमच्या बरोबर एकदम आपण बरोबर. आपण म्हणलं जा आंघोळ करून ये जा आणि कपडे आंघोळ 2-3 दिवस आंघोळ नव्हती ना आपाला.
आपा होता हॉस्पिटलमध्ये राहायचं वाटतं आपा.
हां, आपण राहायचं आई जवळ थांबायचं, आईच्या जवळ असं खाटावरच, असं कुठं बी बाहेर जात नव्हतं, आईजवळच.
आईजवळ थांबायचं.
मग ते एक एक तर असं जेवण खेवण खाल्लं. आपल्याला म्हणलं आधी आपल्याला माहिती आहे ना जेवायचं माहिती आहे ना. आई म्हणली आपल्याला म्हणली जेवाय घाल. जेवलं आपा. आपण म्हणलं थांब म्हणलं, ते दोघांना डबा येतो का नाही त्यासाठी वाट बघत होता आपा.
हां हां.
मग आई मग इथनं मी अंड्याची भाजी 2 अंडी उकडून दिली, मग 2-3 भाकरी तेवढ्या खाल्ल्या पिल्ल्या बसल्या. बाया म्हणल्या गप्प गप्प मारते बायांबरोबर हष्ट नसते ते बी ॲडमिट होत्या अशा तिथल्या बाया आपल्या असं कुठल्या येत्या ओळखीच्या त्या बायांना म्हणायचं उठ बाया उठ उठ, गोळ्या खा अमकं खा.
कोण? ओळखीच्या ओळखीच्या. हां. कुणाला म्हणायचं त्या बायांना?
त्या बायांना ही आई म्हणायची उठ म्हणायची, गोळ्या खा औषधं खा.
आई म्हणायची तिथल्या बायांना म्हणायची उठ उठ म्हणायची. एवढी चांगलं झालं ते आई म्हणजे तर
तोंडून चलते नुसती चालत ही जाऊ सर. ह्यांनी डबा नेऊस ह्यांनी वडापाव असं कुठं काय काय खाल्लं, पोटभर जेवले, भूक लागली तर सण भूक नव्हती होती, भूक लागली मग वडापाव ही खाल्लं पिल्लं.
हा ना. हां.
इथे येऊन बसल्या. मग बाया म्हणल्या आता तुझी आई खाऊन गेली की वडापाव ही नेलं की. मग इथनं 2 भाकरी ते बी खाल्ल्या, अंडी खाल्लं, कालवण खाल्लं.
त्या दिवशी लय जेवली
त्यादिवशी भरपूर जेवले, टचून जेवले.
बघा.
जेवले मग परत
बसा नाही जा बसा ना.
जेवले आणि परत
नाही तिथं बसा, खातं बसा, तिथं लक्ष होतं आलं. हां.
जेवल्यानं एक तर असं झोपलं.
बघायचे.
मग ती छाती दुखायला लागली ना आपा छातीत, मग ती डॉक्टर बोलवायला लागली. मग आपण डॉक्टर बोलवलं की छाती असं ही ही झाली, काय म्हणते त्याला, ही धाकधूक धाकधूक व्हायला लागली. मग तिचा जीवच गेला,
जेवून बिवून गेला पण.
जेवणच खाऊन गेला.
येसला काय म्हणायची?
येसला म्हणजे देवा येसला मग येसची नाही गाठच पडली नाही आमची.
पण इथं असं म्हणायचं ना तुझ्या आई आली नाही काय बाई.
हां आय हां आई ना आई नाही आली, आम्हाला आईला भेटायचं आहे, कधी आई सुटायची. तुमचं लय नाव काढत होती.
माझ्या आईला माहिती तसं लय सांभाळले ना,
लय खाया पिया सगळं घालायचे, सारखे नाव काढायचे आहे सारखी. त्या दोघींचं एवढं येऊन नव्हती.
म्हणून मी तुम्हाला सांगते भांडणात पण कधी असं नाही बोलायचं की तुझ्या मैतीला मी येणार नाही म्हणून. मी आमच्या आईला एकदा बोलली होती भांडणामध्ये की बोलता बोलता असं भांडणं झाली माझ्या आईची माझी झाली म्हणून आईला मी अशी बोलली होती की तुझ्या मैतीला पण मी येणार नाही म्हणून. तर देवाने असा शब्द खरं नाही करावं, असं कुणा वेळ वेळ येऊ नाही पाहिजे. आणि त्या दिवशी म्हणजे खूप या म्हणजे यशने ह्यांनी खूप प्रयत्न केला की मला व्हिडिओ कॉलिंग करायचं हे सगळं करायचं, पण ते हे झालंच नाही. एकदम शनिवार दिवस होता आणि किती वाजता झालं होतं शनिवारी?
शनिवारी 12-1 वाजता आहे का ना, 12-1 वाजता झालं तो बरोबर. हो, 12:30 वाजता.
12:30 वाजता.
मग 1 वाजता ह्या लोकांनी मला ही मुलाखत करायसाठी खूप केलं, म्हणजे मला प्रयत्न केला, पण ही मुलाखत पण त्या लोकांनी कनेक्ट नाही केली. एवढी बेकार लोक आहेत तिथली बिग बॉसमधली. बघायला गेलं तर ना असं कुणा वेळ यायला नाही पाहिजे. आणि त्या लोकांनी तिथल्या सरा म्हणजे संस्थावाल्यांनी सुद्धा माझ्या मुलांनी संस्थावालीला फोन केला, संस्थावाल्यांनी त्या आतलं मेन साहेब असेल त्यांना पण फोन केला. तर ती बोलले की आम्ही करू नाही शकत आणि आम्ही हे नाही करू शकत आणि ते नाही करू शकत, नाटके केली. मला पण नाही सांगितलं शनिवार दिवशी. मग रविवार दिवशी मग असंच मी रविवारचा फोन करते, हमखास रविवारचा फोन करते, हमखास रविवारचा फोन करते. इथं म्हणजे तिथं फोन असायचा हप्त्यातनं 3 वेळा फोन असायचा, 10-10 मिनिटाचा कॉलिंग. तर मग रविवारी मी कॉल केला तर पोरगं मला लागलं आई गेली म्हणून असं तसं. मग तेव्हा मला माहीत झालं. पण माझी आई लवकर गेली. पण एक पाला बघायला गेलं तर तसं बरं झालं गेली, हागणं मुतणं कुणा कारा नाही लावलं, काहीच नाही, चांगलं मरण भेटलं माझ्या आईला. आयो मेली, आयो मरणं हे लय भाग्यशाली म्हणतात ते एकदम, माहिती आहे का. होती हजार 2-3 दिवस आजारी, अशी 15-20 दिवस आजारी होती. पण आई माझ्या 2-3 वेळा स्वप्नात आलती. आता पण मी आईला तेच बोलते की आपाचं मी हे करत जाय म्हणून एकदम. आपण आईला काळजी पडते ना, म्हणून आज आईचा महिना जेवाय घातलाय बघा. आज 23 तारीख आहे. प्रत्येक महिन्याला माझा भाऊ जेवाय घालतो. चला भावांना बहिणींनो, आईला हळदी कुंकू लावते. चला भावांना बहिणींनो, म्हणून जीवाचं सोनं करा. जिंदगीचा काही भरोसा नाही, काय नाही एकदम. खूप टेन्शन आहे एकदम. आप्पा पण आहे ना झोपल्यानंतर पण आईला आईचं नाव कोंडाबाई आहे. आप्पा पण झोपल्यानंतर सारखं चावायतात, कोण देव कोण देव कोण देव करून. मी बघते ना आप्पाला सुद्धा आल्यापासून. आप्पा पण एकदम खचलं एकदम एकदम. पण आप्पा सांगत नाहीत एकदम, बोलत नाहीत, काय नाहीत एकदम. त्यांना खूप टेन्शन म्हणून कधी दारू बिरू पेतात एकदम, झोपतात एकदम, धंदा बिंदा करतात, टेंटवर बसतात, धंदा करतात, काय असेल ते चपल्याचं बिपल्या शिवत्यात बिवत्यात आणि येऊन आपलं खात्यात आणि झोपून जातात एकदम. खचलं एकदम आपा एकदम. आता आपाचं टेन्शन आहे म्हणून जास्त म्हातारपण मी चांगलं नसावं एकदम, आहे का नाही. आई लवकर गेली, येरवाळी गेली आपली. आयो मरा नाही का नाही. आता आईला म्हणले असते, आई म्हण की ग फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा, आहे का नाही, अशी म्हणते ना मी. आई म्हणते लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, अशी म्हणते आई. इथंच आम्ही जेवायचं बिवायचं करायची बिरायची. आता मी तीच विचार करत होती, आई तू असतं तर मी तुला राशन भरून दिलं असतं, मी आणलं असतं राशन बिशन, आहे का नाही. पण जाऊन दे आता.
आठवण काढला आता काही नाही, पण आई माझी लई आठवण काढली. आईला मी लई जीव लावायची. आई पण इथं सगळ्या बायका मला सांगतात, तुझी आई तुला लई जीव करायची, जीव लई लावायची म्हणायची, म्हणायची सारखी म्हणायची. हेच पण आलं, सारखी म्हणायची बायका व्हायची, बायका व्हायची, बायका व्हायची. पैशाचा खेळ असो सगळा, पैसा असता तर कवाच मी आली असते, बरोबर आहे का? माझा भाऊ पण गरीब होता, पण मला दुःख वाटलं.
फोटोच्या फोटोच्या.
मला जर दुःख एवढं वाटलं, माझ्या शेवटचं मला बघायला भेटलं असं बरं झालं. येसनी व्हिडिओ काढला होता पण तो नाही भेटला, फोनमध्ये आहेच नाही एकदम. शेवटचा क्षणाचा फोटो काढून व्हिडिओ काढला होता यशने, पण तो भेटतच नाही एकदम. मला बघायचं होतं. यशला ओमला सगळ्यांना विचारते ना काय काय बोलले आहे काय काय नाही. ते पाटल्या मला सारखे म्हणायची माझी बायका व्हायची, माझी बायका व्हायची. पण मी पाळण्यात नवीन कपडे नाही घालणार वर्षभर, मी घेणार पण नाही. पण मी काय असेल ते जुनेच कपडे मी घालते. ठीक आहे भावांनो, काय मोठा चला, माणसाची जिवंत असेल त्याची कदर करा. ठीक आहे. म्हणतात ना जिथेपर्यंत नाही गोरी मरताना मरण तोरी, तसं आहे एकदम. तुमची पण आई असन बापा असन, त्यांना चांगलं जपा, चांगलं खायला पिला घाला. जिंदगीचं काय भरोसा नाही, आज आहे तो कल नाही, बरोबर आहे का नाही? मी बोलली होती रागाच्या आईला की मी तुझ्या मैत्रीला पण येणार नाही. मी ही म्हणून म्हणून तिथं लढायची आतमध्ये बिग बॉसमध्ये, म्हणजे असं म्हणून म्हणून लढायची. सगळ्या बायका समजवायच्या, नको गं असं करू नको, त्रास करू, तुझ्या आईला त्रास होईन, असं तसं बोलायचं एकदा. चला भावांनो बहिणींनो, व्हिडिओ बास करते. चला भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता माझा सहावा पाठ टाकेन तेव्हा बोलूया. ठीक आहे, चला बाय सगळ्यांना. भावांना काय चुकलं मापलं असेल तर मला माफ करा. आता एकदम चला जाऊन द्या, आता मला हे होतं एकदम. बाय, लव you सगळ्यांना. माझ्या आईच्या पुन्हा एकदा तुमच्या त्या पाया पडते. माझी आई बघा, बघू शकता माझी आई बघा, लय खचली होती, पण म्हणतात लय खचली होती. काय लागलं सवाललं की मी तिला फोन करायचे, काय पाहिजे का तुला गं? आतून पण तिला मी फोन करायचे, आतून पण तिला व्हिडिओ कॉलिंग येस करायचं ना, तर तेव्हा विचारायचं तुला काय खायचं आहे गं, काय नको म्हणायचे, काय नको, तू ये फक्त म्हणायचे, तू ये म्हणायची. देवाने एवढं पण हे नाही केलं की शेवटचं मला आईचं तोंड पण बघायला नाही भेटलं, राहिली फक्त आठवण. म्हणून आईला साधं जेवण करतात, व्हेजच असतं जेवण असतं, महिना जेवायला घालतात ना, सवर्णाच्या आईला बोलवतात मग प्रत्येक महिन्याला जेवायला. ठीक आहे भावांनो, चला बाय.